दोन हजार चोवीस साली हेच सरकार आलं तर लोकशाही संपेल अशी गंभीर टीका आमदार आदित्य ठाकरेंनी केली आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होते आणि त्यावर प्रतिक्रिया देताना आदित्य ठाकरे चांगलेच संतापले होते. जे सत्य बोलतात त्यांना सतवलं जातंय असं म्हणत त्यांनी टीका केली आहे. तर इतकंच नाही, तपास यंत्रणांचा ज्या पद्धतीनं गैरवापर सुरू आहे त्यावरून हे पाकिस्ताना पाकिस्तानमधील ही हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का असा सवालही त्यांनी विचारला. आपण आताची ही महत्त्वाची अपडेट पाहतोय. रोहित पवारांच्या कारवाईवरून आदित्य ठाकरे चांगलेच संतापले आणि महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. दोन हजार चोवीस साली हेच सरकार जर आलं तर आपली लोकशाही संपेल अशी गंभीर टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची आज ईडी चौकशी सुरू आहे आणि त्यावरच प्रतिक्रिया देताना आदित्य ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे. तर जे सत्य बोलतात त्यांना सतवलं जात आहे असंही यावेळी ते म्हणालेत. इतकंच नाही तर तपास यंत्रणांचा ज्या पद्धतीनं गैरवापर सुरू आहे त्यावरून हे पाकिस्तानातली हुकुमशाही आपल्या देशात आली का असं त्यांनी विचारलंय.
प्रत्येक प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे, कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही, ही लो-, लढाई लोकशाहीची झालेली आहे आणि आपल्या सर्वांची झाली आहे. ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे, लोकशाहीत विश्वास आहे, मी तुम्हाला सांगतोय की दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली, निवडणुका होणार नाहीत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक एन डी एचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे. ईडी असेल, I T असेल, सी बी आय असेल, जे कोणी, आणि मी सतत बोलत आलेलो आहे, कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात, असत्य विरुद्ध बोलत असतात, सत्य बोलत असतात, त्यांना सतवलं जातं.
तर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची ईडी चौकशी सुरू आहे. साखर कारखान्यातील कथित घोटाळा प्रकरणी ही चौकशी सुरू आहे. रोहित पवार हे ईडी ऑफिसमध्ये दाखल होण्यापूर्वी मुंबईमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. रोहित पवारांनी विधानसभेत जात शिवरायांना वंदन केलं होतं. शरद पवार, सुप्रिया सुळे हे सुद्धा आता मैदानात उतरले. तर शरद पवार आज दिवसभर पक्ष कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. तर सुप्रिया सुळे या देखील रोहित पवारांसोबत ईडी कार्यालयापर्यंत गेल्या होत्या. तत्पूर्वी पक्ष कार्यालयामध्ये जात रोहित पवारांनी शरद पवारांचे आशीर्वाद घेतलेत. याच वेळी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.